दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलीच्या पोटात अचानक दुखू लागतं. ती जिथे शिक्षिका असतात त्या शिक्षिकांना सांगते की माझ्या पोटात दुखत आहे. त्या शिक्षिका तिला बाजूच्या खोलीमध्ये जाऊन तिच्या पोटात चोळतात, परंतु तरीही तिला काहीही फरक पडत नाही. त्यामुळे तिला तिच्या एका मैत्रिणीसोबत घरी सोडतात. जेव्हा ती घरी पोचते तेव्हा दरवाजा वाजवत असते, परंतु बराच वेळ तिची आई दरवाजा उघडत नाही आणि बराच वेळाने तिची आई आणि तिच्या काकांचा मुल तिची आई आणि तिच्या काकांचा मुलगा म्हणजे तिचा चुलत भाऊ दोघेजण घरामधून सोबत बाहेर पडतात. मुलगी पाहते, परंतु ह्याविषयी कुणाला काहीही सांगत नाही. परंतु दुसऱ्याच दिवशी तिची आई आणि तोच तिचा चुलत भाऊ तिला नको त्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतात. तेव्हा ती आईला सांगते की आई, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि ही घटना जेव्हा तिच्या चुलत भावाला समजते तेव्हा तो चुलत भाऊ तिला धमकावतो आणि तिला सांगतो की जर हे कुणाला जर सांगितलंस तर तुझं काही खरं नाही. ती मुलगी घाबरते व शांतच राहते. परंतु ही घटना जेव्हा त्या मुलीच्या मोठ्या भावाला माहिती होते तरीही तो कोणाला काही बोलत नाही. परंतु जेव्हा त्याच्या कानावरती गावातीलच व्यक्तींकडून ह्या दोघांच्या अनैतिक संबंधाविषयी माहिती होते, तो समजून जातो की ह्या गोष्टीला आता कुठेतरी आळा घातला पाहिजे आणि तो त्याच्या आईला थांबवण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा ह्या दोघांना थांबवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा एक घटना घडते आणि ही घटना घडल्यानंतर जेव्हा लोकांपर्यंत ही घटना पोचते तेव्हा लोकही विचार करतात की कोण आपल्या भावासोबत असं कसं काय करू शकतो. मित्रांनो, सविस्तर घटना पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही जी सत्य घटना आहे ती उत्तराखंडमधील हरिद्वार या जिल्ह्यातील आहे. या जिल्ह्यामध्ये कनखल पोलीस चौकी आहे. या पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कंकल पोलीस चौकीमध्ये एक फोन येतो आणि समोरची व्यक्ती सांगते की बैरागी कॅम्पच्या बाजूला गंगा नदीच्या किनारी एक मृतदेह पडलेला आहे. पोलीस घटना कळताच घटनास्थळी हजर होतात आणि मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात आणि पुढील तपास चालू करतात. त्याच दिवशी सकाळी एक महिला कणकल पोलीस स्टेशनमध्येच आपला मुलगा हरवल्याची तक्रार घेऊन आली होती. अधिकारी त्या महिलेला बोलावून घेतात आणि त्या मृतदेहाची ओळख पटण्यास सांगतात. तेव्हा ती महिला मृतदेह पाहून ओक्साबोक्शी रडू लागते, कारण तो मृतदेह तिच्याच मुलाचा असतो. ती महिला बोलते की याचा कोणीही दुश्मन नाही आणि याला कोण मारेल, कारण दगडासारखी वजनदार वस्तू त्याच्या डोक्यात मारलेली असते आणि त्याचा गळा सुद्धा आवळलेला असतो. त्या महिलेच्या मृत मुलाचं नाव असतं क्रिश. त्या महिलेला विचारलं जातं की तुमचा मुलगा घरातून कधी बाहेर पडलेला आणि कोणासोबत गेला होता? तेव्हा ती सांगते की माझ्या दिराचा मुलगा अमित आणि क्रिश हे एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळी कपडे आणि चप्पल वगैरे खरेदीसाठी घरातून बाहेर पडलेले असतात. महिला सांगते तेव्हा अमित हा तिथेच पोलीस स्टेशनमध्ये असतो. जेव्हा पोलीस त्याला विचारतात तेव्हा अमित पोलिसांना घेऊन त्यांनी ज्या ज्या दुकानामध्ये खरेदी केलेली असते त्या दुकानामध्ये घेऊन जातो आणि तिथे चौकशीमध्ये कळतं की अमित आणि क्रिश हे दोघे आलेले होते. पण तरीही पोलिसांना अमितवरच संशय येतो, कारण अमित व्यतिरिक्त कोणालाही माहिती नसतं क्रिश कुठे आहे. त्यामुळे पोलीस जेव्हा आपला खाक्या दाखवतात तेव्हा अमित पोपटासारखं बोलू लागतो. अमित सांगतो की काही वर्षापूर्वीच माझे चुलते मरण पावले. माझे चुलते हे नगरपालिकेमध्ये कामाला होते, त्यामुळे त्यांच्या जागेवरती चुलतींना कामाला घेतले होते. नगरपालिकेच्या जवळच रविदास म्हणून एक कॉलनी आहे. त्या कॉलनीमध्येच घर घेऊन चुलती आणि तिचं कुटुंब राहू लागलं. त्यांच्या जवळच आमचं घर होतं आणि मी अधूनमधून आमच्या चुलतीकडे येत होतो. जेव्हा मी माझी काकी, जिचं नाव संयोगिता आहे, तिच्याशी चेष्टामस्करीत बोलत होतो आणि असंच मी तिच्या सौंदर्याची तारीफ करत करत कधी आम्ही जवळ आलो आमचं आम्हाला सुद्धा माहीत नाही. आणि आम्ही जवळ आल्यानंतर आमच्यामध्ये शारीरिक संबंध चालू झाले. आणि एक दिवशी दुपारी आमच्या काकीच्या मुलीने आम्हा दोघाला पाहिलं, परंतु मी तिला धमकावलं. त्या मुलीला धमकवल्यानंतर तिने कोणालाही काहीही सांगितलं नाही. परंतु काकीचा मुलगा क्रिश ह्याला जेव्हा ही घटना माहीत झाली, क्रिशला माहीत पडतं तेव्हा क्रिश आपल्या आईला अडवू लागतो. परंतु काकी मला बोलते की तू काहीही टेन्शन घेऊ नको. ती सांगते की निसरपूरमध्ये आपली एक जमीन आहे आणि आपण तिथे एक घर बांधू आणि त्या घराचं काम ती अमितलाच देते. आणि घर पूर्ण झाल्यानंतर अमित आणि संयोगिता दोघेही त्या निसरपूरच्या घरी भेटत असत. असेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस उजाडतो. अमित आणि संयोगिताचं एकतीस डिसेंबर बाहेर साजरा करण्याचं प्लॅनिंग चालू असतं. परंतु जेव्हा ही गोष्ट क्रिशला माहीत होते तेव्हा क्रिश आईला बोलतो की आई, बदनामी तर खूप झालेली आहे आणि एकतीस डिसेंबर साजरा करण्यासाठी बाहेर जाण्याची काहीही गरज नाही, काय असेल ते आपण घरीच साजरं करू. अमितनं तर हॉटेल सुद्धा बुक केलं होतं आणि कुठे जायचं, कुठे फिरायचं, कुठे खायचं हे पूर्णपणे प्लॅन करून त्यांनी ठेवलेला होता आणि त्याच्या प्लॅनवरती आता पाणी फिरणार होतं. म्हणून तो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी क्रिशला सोबत घेतो आणि काकीला सांगतो की आम्ही कपडे आणि चप्पल खरेदी करून माघारी येतो. क्रिश आणि अमित हे दोघे जेव्हा खरेदी पूर्ण करतात तेव्हा ते निसरपूरच्या घरी जातात. त्या घरामध्ये अगोदरच अमितचे दोन मित्र हजर असतात. त्या दोघांचं नाव असतं राहुल आणि विशाल. त्यांच्यासोबत क्रिश आणि अमित दोघेही तिथे जातात आणि त्यांनी दारू आणलेली असते आणि चकण्यासाठी चिकन वगैरे आणलं असते. ते चौघेही तिथे दारू पितात आणि जेव्हा राहुल आणि विशालला दारू जास्त होते तेव्हा ते बोलतात की आता दारू तर खूप झाली आहे, आम्ही दोघेही घरी जातो. ते दोघे जेव्हा निघून जातात, अमित क्रिशला सुद्धा जास्त दारू पाजतो आणि तो सुद्धा जास्त दारू पितो आणि अमित दारूच्या नशेत क्रिशचा तिथेच एका रश्शीने गळा आवळतो. गळा आवळत असताना क्रिश ओरडत असतो की दादा, मी तुझा भाऊ आहे, मला नको मारू. परंतु अमित हा दारूच्या नशेत असतो, त्याला काहीही कळत नाही आणि तो त्याला गळा आवळून मारून टाकतो आणि तो त्याला तसाच उचलून घेऊन जातो आणि बैरागी कॅम्पच्या बाजूला गंगा नदीच्या किनारी त्याला घेऊन जातो आणि त्याच्या डोक्यात दगड घालतो आणि त्याला एका दरीमध्ये ढकलून देतो. तिथून तो थेट आपल्या काकीजवळ येतो. काकी विचारते क्रिश कुठे आहे, तेव्हा तो सांगतो की तो मित्रांच्या सोबत दारू पीत बसलेला आहे. तो काकीसोबत तीन चार तास घालवतो आणि त्याच्यानंतर आपल्या घरी जातो. हे सर्व घटना ऐकल्यानंतर पोलीस अमितला ताब्यात घेतात आणि पोलीस असंही सांगतात की ह्या घटनेमध्ये जर अजूनही कोणी दोषी असेल त्याला सोडलं जाणार नाही. ही कहाणी सांगण्यामागचा उद्देश कुणाचंही मन दुखवणं किंवा कोणाचंही नाव बदनाम करणं नसून अशा चुकीच्या घटनांपासून तुम्हा सर्वांना जागृत करणं हा आहे. मित्रांनो, अशा नात्याला समाजामध्ये मान्यता नाही आणि अशी नाती जास्त काळ टिकू शकत नाही. अशी नाती जेव्हा उघडकीस येतात तेव्हा ती व्यक्ती समाजामध्ये तोंड दाखवण्यास लायक राहत नाही. मित्रांनो, कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चला तर भेटूया अशाच नवीन कहाणीसोबत उद्या संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.